अध्याय पहिला कथासार नऊ नारायणांपैकी मच्छिंद्रनाथांचा जन्म त्यांची तपश्चर्या ग्रंथारंभी मालू कवी म्हणतात कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरता आपल्या सेवकास पाठविले त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवही होता इतक्यात कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी पिपीलायन ऐरहोत्र चमस दुर्मिल आणि करभाज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले त्यास पाहताच हरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांस अलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसविले नंतर त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली तो मोठ्या समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्ही बोलावून आणले असे नवनारायण हरीस विचारले तेव्हा त्यांनी सुचविले की आपण सर्वांना कलियुगात अवतार घ्यावयाचे आहेत जसे राजहंस एकाजुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात प्रकट होऊ हरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दना आपण आम्हास अवतार घ्यावयास सांगता पण अवतार घ्यावयाचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावा तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यावयास सांगता असे मनात आणू नका तुमच्याबरोबर दुसरी बहुत मंडळी मृत्यूलोकी अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळशीदास होऊन येईल शुक मुनी हा कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल मग जशी रम्मान होणारी जी कुबजा ती जनीदासी या नावाने उघडकीस येईल मग आपणाकडून होईल तितके आपण कलीमध्ये भक्तिमहात्म्य वाढवू अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रकट व्हावे ते सविस्तर कळवण्याविषयी नवनारायणांनी पुन्हा विनंती केली तेव्हा हरीने सांगितले की ऋषीचा पुत्र जो व्यासमुनी त्याने भविष्य पुराणात पूर्वी हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्यापैकी विर्याचा काही भाग ठिकठिकाणी थेक पडला आहे त्यापैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला त्या तीन भागापैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला ते वीर्य एका मच्छीने गिळे तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नि काढून जाळून टाकला जो काम तो अग्नीने प्राशन केला आहे यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंदर नावाने प्रसिद्ध व्हावे ते अशा रीतीने की कुरुवंशात जन्मे जैन राजाने नागसत्र केले आहे त्याच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा अग्नि गर्भ सांडतील त्या प्रसंगी जालंधराने त्या अग्नकुंडात प्रकट व्हावे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातीरी सुद्धा पडलेला आहे तेथे चमस नारायण याने रेवन सिद्ध या नावाने प्रकट व्हावे थोडासा अंश हा एक सर्पिणीलाही मिळाला होता तो तिने प्राशन केला मग राजाच्या ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली त्या हिच्या उदरात ब्रह्मबीज आहे असे जाणवल्यावरून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली ते अंडे अजून तेथे होते तसेच आहे त्यात अवीरहोत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्यर प्राप्तिस्त मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिर्ड्यावर पडेल त्यात सूर्य आपले त्या वीर्य सांगतील ते उकिर्डामय असेल त्यात हरिनारायण याने गोरक्ष या नावाने प्रकट व्हावे दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्नासमयी पाहून ब्रह्मदेवांचे वीर्य गळाले त्यासमयी त्यास परमलज्जा उत्पन्न झाली मग ते वीर रगडून चौफेर केले त्यावेळी ते एके बाजू साठ हजार ठिकाणी ऋषी झाले दुसऱ्या अंगाचे भागीरथी नदीमध्ये पडले ते कुशबेटात गेले ते अद्याप तेथेच आहे यास्तव पिप्पीलायन नारायणाने तेथे प्रकट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते त्यात सूर्याचे वीर्य पडले ते त्याने जपून ठेवले आहे त्यात ध्रुव मीन नारायणाने भरतरी या नावाने अवतीर्ण व्हावे हिमालयाच्या आरण्यात सरस्वतीचे उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळले त्यात थोडेसे जमिनीवर पडले त्या त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिलेले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले त्यात संचार करून कानिफा या नावाने प्रकट गोरक्षणाने गोरक्षनाने पुतळा केला त्यात रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावा याचे याचा नवनारायणांना खुलासेवार समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदरांचलावर गेले तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले पुढे हे नऊ व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत आहात त्याचा मला अनुग्रह द्यावा असे पार्वतीने शंकरांस म्हटले ते ऐकून तो तिला म्हणाला मी तुला या मंत्राचा उपदेश करीन पण यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चल आपण ते कोठे आहे त्याचा शोध करू असे म्हणून ती उभयता एकांत स्थान पाहावयास निघाली ती फिरत फिरत यमुनेवर आली तेथे मनुष्याचा वास नव्हता त्यामुळे ते स्थान त्यांनी पसंत केले व तेथे ती उभयता बसली तेथे पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मच्छाने ब्रह्मवीर्य गिळून यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भिणी उदकातच होती तिच्या उदरातील तो गर्भ मंत्र ऐकत होता तेने करून त्यास शुद्ध ज्ञान प्राप्त झाले व भाव नाहीसा होऊन तो ब्रह्मरूप झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सार काय समजलीस म्हणून शंकरांनी पार्वतीस विचारले इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकरांनी तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरेतील कवी नारायणांनी संचार केल्याचे त्यांना समजले मग त्यास शंकरांनी सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला त्रैदैत्याकडून करवीन यास्तव तू पुढे बदरिकाश्रमस ये तेथे मी तुला दर्शन देईन असे सांगून पार्वतीसह शंकर कैलासास गेले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदी तीरावर टाकून आपण उदकात निघून गेली पुढे काही दिवसांनी किती एक बक्ष पक्षी मासे धरावयास यमुना तटी आले त्यांनी ते अंडे पाहिले व लागलीच आपल्या तीक्ष्ण चोचींनी फोडले तेव्हा त्याची दोन शलके झाली एका शलकात ते बालक पाहून त्याच्या कर्कश्य रडण्याचा शब्द ऐकून ते भिवून पळून गेले पुढे तो शिंपला कामिक नावाच्या कोळ्याने पाहिला त्यात सूर्यासारखा सारखा दैदिप्यमान बालक पाहून त्यांचे अंतकरण कळवळले आणि कोणीतरी सावज या बालकास मारील असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाली की हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव याच्याविषयी तू मनात किमान संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्यास घेऊन आनंदाने घरी आपल्या स्त्रीस दिले व मुलगा आपणाला ईश्वराने दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन अति आनंदाने स्तनाशी लावले तो पाना फुटला मुलगाही दूध पेऊ लागला मग मुलास नाऊ माखू घालून पाळण्यात निजविले आधीच त्या उभयांतांना मुल व्हावे म्हणून त्यांची आशा सुटली होती तशात अवचित पुत्ररत्न हाती आल्याने त्यांना अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी त्यास समागम घेऊन त्याचा बाप कामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने मासे मारण्यासाठी जाळे पसरविले आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते बाहेर मच्छिंद्रनाथांजवळ आणून ठेवून पुन्हा जाळे घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृकुळाचा नाश करावयास हा उदयुक्त झाला आहे असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले तसेच आपण असता बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्थ बसून पाहणे चांगले नाही व आस्तिक ऋषीने सर्व प्रकारे उपकार करून जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात नागकुळाचे जसे रक्षण केले त्याप्रमाणे आपण कसेही करून याचा उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्रनाथाने मनात आणले मग तो एक एक मासा उदकात टाकू लागला ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो लगेच पाण्याबाहेर आला आणि त्यास बऱ्याच चपरका मारून म्हणाला मी मेहनत करून मासे धरून आणतो व तू पुन्हा पाण्यात सोडून देतोस तर मग काय खाशील भीक मागावयाची असेल तर अशा लक्षणांनी असे बोलून तो पुन्हा उदकात शिरला मच्छिंद्रनाथास फार दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते व तेच आता आपण खावे असा विचार करून तेथे ते फिरत फिरत ते त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली ती इतकी कठीण की, की त्याच्या हाडाचा सांगाडा मात्र राहिला इकडे श्री दत्तात्रयाची स्वारी शिवालयात गेली व शंकरांची स्तुती करता शंकरांनी प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळच बसवले नंतर उभयंतांनी एकमेकास नवल विचारले असता तेव्हा बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची श्री दत्तात्रयाने आपली इच्छा असल्याचे शंकरांस कळवले मग त्यांना बरोबर घेऊन शंकर आरण्यात गेले त्या समयी मच्छिंद्रनाथाचा उदयकाल होण्याचे दिवस आल्याकारणाने तो योगायोग घडून येण्यासाठी श्री दत्तदास अरण्य पाहण्याची वासना घेऊन त्यास शंकरांचा होकारही मिळाला ते उभयता बदरीकावनात शोभा पाहून आनंद पावले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा।